नमस्कार. धनंजय मुंडे महाराष्ट्राच्या राजकारणातला एक असा विषय ज्या विषयावर बोलण्याची सध्या कुणाचीही इच्छा नाही किंवा महाराष्ट्राच्या राजकारणातला एक असा विषय ज्या विषयावर बोलायला सध्या कोणीही घाबरतंय. पण धनंजय मुंडे आणि त्यांची राजकीय कारकीर्द याचा जर आपण बारकाईनं विचार केला तर एक गोष्ट आपल्या लक्षात येईल की कुठल्याही क्षेत्रामध्ये किंवा राजकारणामध्ये जाणं सोपं आहे, राजकारणामध्ये मोठं होणं सोपं आहे, पण अवघड आहे ते म्हणजे मोठं होऊन त्या पदावर टिकून राहणं. कारण कुठल्याही क्षेत्रामध्ये जर तुम्हाला मोठं होऊन त्या पदावर टिकून राहायचं असेल तर एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, ती म्हणजे तुमची वैयक्तिक प्रतिमा स्वच्छ असावी लागते. आणि धनंजय मुंडे या गोष्टीत सपशेल अपयशी ठरलेत. मागच्या काही वर्षात धनंजय मुंडेंच्या वैयक्तिक आणि सार्वजनिक आयुष्यात अशा अनेक घटना घडल्या ज्यामुळं धनंजय मुंडेंची वैयक्तिक प्रतिमा कुठंतरी मलिन झाली आणि त्यामुळंच आज ते राजकारणात कुठंतरी बॅकफुटवर किंवा पडद्यामागं आलेले तुम्हा आम्हाला दिसतात. खरं तर एक काळी याच धनंजय मुंडेंवर रामदेव शास्त्रींपासून तर इंदुरीकर महाराजापर्यंत जो तो तोंड भरून धनंजय मुंडेंचं कौतुक करायचा. हा इंदुरीकर महाराजांचा एक व्हिडिओ बघा.
धनंजय मुंडे साहेबांकडं दोन तीन गोष्टी एकदम वाखाणण्याजोग्या आहेत. भाषणाची कला आहे आणि माणसं संघ टिकवण्याची ताकद आहे.
पण आज जेव्हा याच धनंजय मुंडेंवर बोलण्याची वेळ येते तेव्हा धनंजय मुंडेंवर बोलताना कोणीही शंभर वेळा विचार करतं. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार जे दोघंही धनंजय मुंडेंना आपला सगळ्यात जवळचा मित्र मानतात, पण आज त्याच देवेंद्र फडणवीसांना आणि अजित पवारांना जेव्हा पत्रकार बांधव धनंजय मुंडेंबद्दल प्रश्न विचारतात तेव्हा ते दोघंही त्या प्रश्नाबद्दल दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करतात किंवा टाळाटाळ करण्याचा प्रयत्न करतात. खरं तर धनंजय मुंडेंच्या बाबतीत हे सगळं जे काही घडलं त्याला धनंजय मुंडे स्वतःही जबाबदार आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही किंवा चुकीचं ठरणार नाही. कारण धनंजय मुंडेंनी राजकारणात असताना अनेक प्रकारच्या मोठ्या मोठ्या चुका केल्या आणि अनेक चुकीच्या लोकांना आपल्या सोबत पाठबळ दिलं, त्यामुळेच कदाचित धनंजय मुंडेंवर आज ही वेळ आली. पण प्रश्न क्रमांक एक, धनंजय मुंडेंच्या राजकीय आयुष्यात अशा कोणत्या प्रमुख चुका झाल्या, अशा कोणत्या प्रमुख घटना घडल्या ज्यामुळे आज धनंजय मुंडेंवर ही वेळ आली किंवा धनंजय मुंडे राजकारणात बॅकफुटवर आले? प्रश्न क्रमांक दोन, एक राज्यकर्ता म्हणून धनंजय मुंडे आणि त्यांची जी काही राजकीय कारकीर्द आहे त्या राजकीय कारकिर्दीतून आज महाराष्ट्रातील सर्वसामान्य माणसांना, सर्वसामान्य तरुणांना काय शिकण्यासारखं आहे? आणि प्रश्न क्रमांक तीन, आता कुठेतरी हरवलेले धनंजय मुंडे राजकारणात पुन्हा एकदा कमबॅक करू शकतील का? या संपूर्ण विषयावर अत्यंत सविस्तरपणे आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे, त्यामुळं पुढचे पाच मिनिटं माझ्यासोबत नक्की राहा. तत्पूर्वी नमस्कार, मी Vaibhav Sangle आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. पहिल्यांदा आले असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून माझा भविष्यात येणारा प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात पहिले तुमच्या मोबाईलवर येईल. कुठल्याही प्रकारचा वेळ वाया न घालवता सुरुवात करूयात धनंजय मुंडे त्यांची राजकीय कारकीर्द आणि त्यांच्या आयुष्यातील विविध घटना ज्यामुळे आज ते कुठेतरी राजकारणात बॅकफुटवर आलेत.
धनंजय मुंडेंच्या राजकीय जीवनातली सगळ्यात पहिली घटना घडली ती दोन हजार नऊ साली, जेव्हा परळी विधानसभा निवडणुकीचं तिकीट स्वर्गीय मुंडे साहेबांनी धनंजय मुंडेंना न देता पंकजा मुंडेंना दिलं. खरं तर त्यावेळी धनंजय मुंडेंनाच तिकीट मिळावं अशी परळी विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक माणसाची इच्छा होती, कारण धनंजय मुंडेंनी मुंडे साहेबांच्या खांद्याला खांदा लावून काम त्या मतदारसंघामध्ये केलं होतं. पण काही वैयक्तिक कारणावरून त्या टा वेळेला धनंजय मुंडेंचं तिकीट नाकारलं गेलं आणि पंकजा मुंडेंना तिकीट दिलं गेलं. त्यानंतर धनंजय मुंडेंच्या आयुष्यातला दुसरा प्रसंग आला तो दोन हजार तेरा साली, जेव्हा याच धनंजय मुंडेंनी गोपीनाथ मुंडेंची साथ सोडली आणि राष्ट्रवादी या पक्षात त्यांनी प्रवेश केला. खरं तर त्यावेळी असं म्हटलं जायचं की अजितदादांची खूप जवळीक असल्यामुळे धनंजय मुंडेंनी राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि जेव्हा धनंजय मुंडेंनी गोपीनाथ मुंडे साहेबांना सोडून राष्ट्रवादीत प्रवेश केला तेव्हा याच धनंजय मुंडेला ज्या वंजारी समाजातून ते येतात त्या वंजारी समाजानं मधून खूप मोठा विरोध केला गेला, कारण त्यावेळी संपूर्ण वंजारी समाज हा गोपीनाथ मुंडे साहेबांच्या पाठीमागं उभा होता. त्यामुळं कुणीतरी साहेबांना सोडून जाते हे लोकांना कधीच पचत नव्हतं आणि विदर्भ मराठवाड्यातील अशी अनेक लोकं होती ती तर चक्क धनंजय मुंडेंना त्या काळात शिव्या द्यायची की यांनी गोपीनाथ मुंडे साहेबांना धोका दिला. त्यानंतर पुढं दोन हजार चौदामध्ये दुर्दैवानं मुंडे साहेबांचं निधन झालं आणि दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत परत एकदा धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे अशी एक लढत झाली. पण कुठेतरी सहानुभूती पंकजा मुंडेंच्या मागं असल्यामुळं त्या निवडणुकीमध्ये पंचवीस हजार मतांनी पंकजा मुंडेंचा विजय झाला. पण एवढी मोठी सहानुभूती असूनही पंकजा मुंडेंनी ती निवडणूक फक्त पंचवीस हजार मतांनी जिंकल्यामुळं धनंजय मुंडेंची लोकल लेवलला कुठेतरी मोठी पकड आहे असा एक मेसेज संपूर्ण महाराष्ट्रात गेला. आणि त्याच गोष्टीचा विचार करून शरद पवार साहेबांनी याच धनंजय मुंडेला विधान परिषदेवर विरोधी पक्षनेतेपदाची जबाबदारी दिली डिसेंबर दोन हजार चौदामध्ये. धनंजय मुंडेंनी विरोधी पक्षनेता असताना अनेक सभा त्या ठिकाणी विधान परिषदेत किंवा महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यात गाजवल्या. धनंजय मुंडे एक मोठा राजकीय नेता म्हणून त्यावेळेस उदयास आला. त्या काळात धनंजय मुंडेंनी अनेक सत्ताधारी नेत्यांवर, त्यात स्वतःची बहीण पंकजा मुंडेंवर सुद्धा भ्रष्टाचाराचे आरोप लावले. तेव्हा धनंजय मुंडेंनी शेतकरी कर्जमाफीचाही मुद्दा खूप गाजवला आणि त्यामुळं धनंजय मुंडे हे नाव वर घेत गेलं. धनंजय मुंडेंचा त्यावेळेचा विधान परिषदेतला हा एक व्हिडिओ बघा.
सभापती महोदय, सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी निवेदन केल्यानंतर अपेक्षा एवढीच होती की कुठंतरी या राज्यातील कर्जबाजारी शेतकऱ्यांना सरकारच्या वतीने एक आश्वासन मिळावं, एक शाश्वती मिळावी की येणाऱ्या काळात तरी हे सरकार आपल्या.
थोडक्यात थोडक्यात.
सभापती महोदय, विषय गंभीर आहे.
मगाशी झाली चर्चा.
आज पहिल्यांदा या ठिकाणी सभापती महोदय या कर्जमाफीच्या संदर्भामध्ये बोलत असताना या सदनात राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री समोर आहेत.
ठीक आहे, बोला.
सन्मान.
हा व्हिडिओ बघितल्यावर तुमच्या लक्षात आलं असेल की कशा प्रकारे त्यावेळी धनंजय मुंडेंनी विधान परिषदेमध्ये प्रत्येक मुद्द्याला प्राधान्य दिलं आणि एक चांगला आणि उत्तम विरोधी पक्षनेता कसा असतो याचं एक उत्तम उदाहरण उभ्या महाराष्ट्राला दिलं. त्यानंतर दोन हजार एकोणावीसमध्ये निवडणुका झाल्या. दोन हजार एकोणावीसमध्ये धनंजय मुंडेंनी पंकजा मुंडेंना पराभूत केलं. धनंजय मुंडेंनी पंकजा मुंडेंना पराभूत केल्यानंतर धनंजय मुंडेंचं लोकल लेवलला खूप मोठं काम आहे आणि त्यानंतर धनंजय मुंडेंना सामाजिक न्यायमंत्रीपद हे खातंही मिळालं. महाराष्ट्रात नवीन महाविकास आघाडी उदयास आली होती. धनंजय मुंडेंना सामाजिक न्यायमंत्रीपद हे खातं मिळालं तेव्हा धनंजय मुंडेंनी त्या खात्यालाही खूप न्याय दिला. अनेक बडे बडे नेते तर असंही म्हणत होते की धनंजय मुंडेंना ते खातं मिळालं म्हणून ते खातं कुठंतरी महाराष्ट्रामध्ये फेमस झालं. अशा प्रकारचं काम धनंजय मुंडेंनी त्या काळी त्या खात्यात केलं. पण हा जो काळ होता दोन हजार एकोणीस वीस एकवीस तेव्हा धनंजय मुंडे त्यांच्या राजकीय आयुष्यात सगळ्यात वरच्या स्थानावर स्थानापन्न झाले होते. पण तेव्हाच जानेवारी दोन हजार एकवीसमध्ये धनंजय मुंडेंच्या आयुष्यातला एक खूप मोठी घटना घडली, ती म्हणजे रेणू शर्मा नावाच्या एका तरुणीनं याच धनंजय मुंडेंवर चक्क बलात्काराचे आरोप केले. आता रेणू शर्मा दुसरी कोणी नसून करुणा मुंडे, करुणा शर्मा ज्या धनंजय मुंडेंच्या पत्नी आहेत त्यांचीच बहीण होती. त्यांनी प्रसारमाध्यमांसमोर येऊन धनंजय मुंडेंनी माझ्यावर वारंवार बलात्कार केला असे आरोप धनंजय मुंडेंवर केले. आणि तेव्हा धनंजय मुंडे सामाजिक न्यायमंत्री असताना त्या काळी जो काही महायुती विरोधी पक्षात होती त्यांनी धनंजय मुंडेंच्या विरोधात मोठं बिगुल महाराष्ट्रात उठवलं. धनंजय मुंडेंचा राजीनामा मागितला गेला, पण नंतर दोन तीन दिवसांनीच त्या रेणू शर्मानं ते सगळे आरोप मागं घेतलं आणि धनंजय मुंडेंची त्या प्रकरणातून सुटका झाली. पण त्या प्रकरणातून धनंजय मुंडेंची सुटका त्यावेळेला जरी झाली असली तरी तेव्हा महाराष्ट्राला एक गोष्ट माहिती झाली की धनंजय मुंडेंच्या दोन बायका आहेत, धनंजय मुंडे आणि करुणा मुंडे यांचं लग्नही झालेलं आहे. आणि त्या गोष्टीमुळं कुठंतरी धनंजय मुंडेंची जी वैयक्तिक प्रतिमा होती ती कुठंतरी महाराष्ट्रात मलिन झाली. त्यानंतर पुढं जाऊन अजित पवारांनी राष्ट्रवादी त्या ठिकाणी फुटली, त्यानंतर शिंदेंनी शिवसेना फोडली, एक नवीन महायुतीचं सरकार स्थापन झालं. आणि एवढं सगळं होऊनही त्या सरकारमध्ये धनंजय मुंडेंना कृषी मंत्र्यासारखं मोठं खातं मिळालं. कृषी मंत्रीपद मिळाल्यानंतरही धनंजय मुंडेंनी मोठी कामं केली, पण त्यावेळेसही करुणा मुंडेंनी वारंवार प्रसारमाध्यमांसमोर येऊन धनंजय मुंडेंवर वेगवेगळ्या प्रकारचे आरोप प्रत्यारोप केले. त्यामुळं धनंजय मुंडेंचा तो जो काही काळ होता दोन हजार एकवीस पासून चोवीस पर्यंतचा, हा कायम कुठल्या ना कुठल्या कारणावरून राजकारणामध्ये खूप चर्चेत राहिला. त्यानंतर हे सगळं झालं आणि आली दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक, ज्या निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटलांनी वारंवार धनंजय मुंडेंना स्वतःच्या टार्गेटवर ठेवलं होतं, कारण ओबीसी नेत्यांपैकी एक प्रमुख चेहरा म्हणून धनंजय मुंडेंकडे पाहिलं जायचं.
त्यामुळं त्यातही मराठा समाजाचा मोठा रोष धनंजय मुंडेंवर पाहायला मिळाला. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे या दोघांनीही बीड लोकसभेसाठी आपलं सर्वस्व पणाला लावलं होतं. पंकजा मुंडेंनी निवडणूक जिंकावी असं धनंजय मुंडेंची खूप इच्छा होती, कारण पहिल्यांदा दोघं बहीण भाऊ एक सोबत महायुतीच्या रूपात लढत होते. पण मराठा समाजाचा मोठा विरोध असल्यामुळं या निवडणुकीतही पंकजा मुंडेंचा मोठा पराभव झाला आणि त्यामुळं कुठंतरी मराठा समाज धनंजय मुंडेंपासून खूप दुरावला गेला. पण एवढं सगळं होऊनही नोव्हेंबर महिन्यात परत विधानसभेची निवडणूक झाली. त्या अगोदर भगवानगडावर दसरा मेळावा झाला आणि त्या दसरा मेळाव्यात एक वाक्य जे पंकजा मुंडेंनी धनंजय मुंडेंसाठी म्हणलं, जे वाक्य समोर जाऊन धनंजय मुंडेंसाठी अत्यंत वाईट बनलं किंवा अत्यंत घातपात बनलं, ते म्हणजे पंकजा मुंडेंनी भाषणात असं म्हणलं होतं की वाल्मिक अण्णा कराड ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडेंचं पानही हलत नाही. समोर जाऊन विधानसभा निवडणूक झाली, त्या विधानसभा निवडणुकीतही धनंजय मुंडे आमदार झाले, पण तेव्हा त्या निवडणुकीतील अनेक व्हिडिओ व्हायरल झाले. कशा प्रकारे मतदान लोकांकडून करून घेतलं अशा प्रकारचा एक मेसेज उभ्या महाराष्ट्रात गेला आणि त्यामुळे नेमकं धनंजय मुंडे दादागिरी करताय की राजकारण करताय असेही प्रश्न त्यांच्यावर उपस्थित झाले. हे सगळ्या घटना घडल्या तरीही धनंजय मुंडे त्यांच्या राजकीय आयुष्यात चांगल्या स्थानावर स्थानापन्न होते. एक घटना ज्या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्र हादरला आणि ती घटना म्हणजे स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या, ज्या हत्येमुळं महाराष्ट्रातील प्रत्येक जाती धर्मातला प्रत्येक माणूस हळहळ व्यक्त करू लागला, कारण अत्यंत निर्घृणपणे त्यांची हत्या केली गेली. आणि ज्या वाल्मिक अण्णांचं नाव पंकजा मुंडेंनी दसरा मेळाव्यात घेतलं होतं तेच वाल्मिक अण्णा या हत्येचे सूत्रधार आहेत अशी एक बातमी बाहेर आली आणि धनंजय मुंडेंच्या आयुष्यातला हा सगळ्यात मोठा डाऊनफॉल सुरू झाला. खरं तर ज्या प्रकारे संतोष देशमुखांची हत्या केली गेली त्यानंतर जर धनंजय मुंडेंना राजकारणात बॅकफुटवर यावं लागलं तर त्यात काही चुकीचंही नाही, कारण एखाद्या नेत्यासाठी मी सुरुवातीला सांगितलं दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. एक म्हणजे स्वतःची प्रतिमा स्वच्छ ठेवणं आणि दुसरी म्हणजे त्याच्या आजूबाजूला त्याचे जे काही कार्यकर्ता आहेत त्यांनीही त्यांची प्रतिमा स्वच्छ ठेवली पाहिजे, याच्या बाबतीत कायम त्यांना विचारपूस करणं. धनंजय मुंडेंच्या पाठीमागं अनेक दोन नंबरचे कामं केली गेली ज्याकडे धनंजय मुंडेंनी दुर्लक्ष केल्याची बातमी सध्या आहे आणि त्यामुळेच कुठेतरी आज धनंजय मुंडे प्रसारमाध्यमांसमोर किंवा सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये येण्यापासून स्वतःला टाळताय, कारण धनंजय मुंडेंनाही त्या गोष्टीची कुठेतरी लाज वाटायला लागली आणि त्या गोष्टीत आपण कुठेतरी कमी पडलो याची जाणीव व्हायला लागली. त्यामुळं हा होता एक संपूर्ण धनंजय मुंडेंच्या राजकीय कारकिर्दीच्या संपूर्ण घटना, ज्या विविध घटनांमुळे आज धनंजय मुंडेंवर अत्यंत वाईट वेळ आलेली आहे किंवा राजकारणात ते अत्यंत बॅकफुटवर आलेले आहेत. या संपूर्ण विषयावर तुम्हाला काय वाटतं? धनंजय मुंडेंचं जे काही त्यांच्या राजकीय आयुष्यात घडलं ते योग्य घडलं की अयोग्य घडलं? धनंजय मुंडेंनी कोणत्या प्रमुख चुका त्यांच्या आयुष्यामध्ये केल्या याबद्दल तुमचं जे काही मत असेल ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
मी सुरुवातीलाच सांगितलं, धनंजय मुंडेंच्या राजकीय प्रवासातून एक गोष्ट आजच्या तरुणांनी शिकण्यासारखी आहे की कुठल्याही क्षेत्रात तुम्हाला जायचं असेल, त्या सत क्षेत्रातलं महान माणूस बनायचं असेल तर त्यासाठी तुमची स्वतःची प्रतिमा स्वच्छ असणं ही खूप गरजेची आहे आणि तुमच्या आजूबाजूला असणारे लोकही त्यांचीही प्रतिमा स्वच्छ असणं खूप गरजेचं आहे, तरच तुम्ही कुठल्याही क्षेत्रात एक यशस्वी माणूस बनू शकता. पुढचा मुद्दा, धनंजय मुंडे खरंच एक यशस्वी राजकारणी भविष्यात परत एकदा बनू शकतील का? आता हा सगळा विषय धनंजय मुंडेंवरच डिपेंड आहे. धनंजय मुंडे कशा प्रकारे समोर जनतेची सेवा करतात, कशा प्रकारे चांगल्या माणसांच्या पाठीमागं उभं राहून चांगले माणसं तयार करतात, त्यानुसारच धनंजय मुंडे भविष्यात राजकारणात चांगला कमबॅक करू शकतील का हे ठरवलं जाईल. मी परत एकदा तेच म्हणेल, संपूर्ण विषयावर जे काही तुमचं मत असेल ते मला कमेंट बॉक्समध्ये मनमोकळेपणानं सांगा आणि अशाच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओसाठी Vaibhav Sangle या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्यासाठी फक्त एवढंच. परत भेटूयात एका अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.